मुदखेड तालुक्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या संततधारामुळे तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला असून मुदखेडपासून जाणारा बारड, वैजापूर, पारडी, शेंबोली, राजवाडी, पिंपळगावठा असा समावेश असून असंच पाणी सुरू असल्यास आपण एन डी आर एफची मदत घेऊ अशी माहिती एन ट्वेंटी फोरच्या स्थानिक प्रतिनिधींशी बोलताना सांगितली. अधिकृत असं आहे की काल रात्रीपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे पिंपळकवठा या गावातील पाच ते सहा घरात पाणी शिरलं होतं. पाण्याची पातळी कमी झाली अस तालुक्यातील राजवाडीच्या काही घरात पाणी घुसल्याने तेथील साठ ते सत्तर नागरिकांना पाटील यांच्या वाड्यात हलवण्यात आलं. डोन गावात काही घरात पावसाचं पाणी शिरल्याने स्थानिक नागरिकांना जिल्हा परिषद शाळेत स्थलांतरित करण्यात आलं असून तालुक्यात कोणतीही जीवितहानी नसल्याचं यावेळी तहसीलदार यांनी सांगितलं. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
मागील रात्रीपासून सतत संततधार सुरू असून मुदखेड तालुक्यातून बऱ्याच गावामध्ये मुदखेडपासून जाणारा जो रस्ता आहे तो पूर्णतः तुटलेला आहे. माझ्या मागे आपण बघू शकता की मुदखेडपासून बारड असो किंवा वैजापूर पार्टी असो किंवा इतर भोकरला जोडला जाणारे रस्ते जे रस्ते आहेत ते पूर्णतः पाण्याखाली गेल्यामुळे या ठिकाणी ग्रामीण भागातून येणारे जे रस्ते आहेत पूर्णतः या ठिकाणी संपर्क तुटल्यातच जमा आहे. आणि आताच आम्ही काही मिनिटांपूर्वी या तालुक्याचे तहसीलदार यांना याबद्दल माहिती घेतल्याचा प्रयत्न केला तर ते सांगितले की अद्याप कोणत्याही प्रकारची पूर सदृश परिस्थिती आपल्या तालुक्यात दिसून आली नाही. तरी त्यांनी सर्व जे काही नागरिकांना सतर्कतेचा व जे काही सूचना केली आहे शासनामार्फत ते शासनामार्फत त्यांचा काटेकोरपणे त्या ठिकाणी पालन करण्यास सांगितले असून व जे काही जमीन पूर्ण जे काही जमीन शेतात किंवा शेतीची जमीन जे पाण्याखाली गेलेली आहे त्यांचे तात्काळ पंचनामे करून शासना शासनास्तरावर त्या ठिकाणी पाठवून देण्यासाठी जे काही करता येईल त्यासाठी करे व सर्वच सर्वच नागरिकांना सांगितले आहे की कोणत्याही प्रकारची सूचना किंवा कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची घटना घडल्यास किंवा कोणत्याही प्रकारचा कोणी रिस्क करण्यासाठी किंवा कोणी स्टँडर्ड असेल तर त्यांनी जे काही आपल्या तहसीलच्या माध्यमातून जे काही संपर्क कार्यालय उभा करण्यात आलेले आहे त्या ठिकाणी संपर्क करावा व गरज पडल्यास आपण एस डी आर एफ आणि एन डी आर एफ ची ज्या सुद्धा टीमा या ठिकाणी आपण पाचारण करू अशा प्रकारची माहिती आताच काही मिनिटांपूर्वी त्यांनी सांगितले आहे. व तसेच लोकांना सुद्धा नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून अशा पा-, जे काही पाणी वाहत आहे त्या पाण्यातून रस्ता ओलांडण्याचा किंवा ओलांडण्याचा तुम्ही प्रयत्न करू नये. आपल्यासाठी जे काही जीव महत्वाचा आहे आणि अद्याप कोणत्याही प्रकारचा असा जीवित झाल्याची माहिती नाही. Atiq Ahmed, Mudkhed, N twenty four, Nanded जिल्हा. तालुक्यामध्ये संततधार सुरू असल्यामुळे आपण ज्या ठिकाणी जाऊन पाहणी करताना, चाचणी करताना तर आपल्याला असं आढळून आले का काहीतरी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि सतर्कते म्हणून आपण काही नागरिकांना इशारा केला सर?
मुदखेड तालुक्यामध्ये काल रात्रीपासूनच खूप जोरदार पाऊस चालू आहे आणि आताही आपण बघत आहोत की पाऊस अजून थांबलेला नाही आहे. तर सगळ्या नागरिकांना आम्ही एकच आवाहन करत आहोत की जे खास करून लो लाईंग एरियामध्ये नागरिक राहतात त्यांच्या घरामध्ये वगैरे पाणी घुसत असेल तर कृपया आपण आमचे जे गावाचे तलाठी आहेत किंवा पोलीस पाटील आहेत त्यांच्याही संपर्कात राहा आणि उंच पातळीवर तुम्ही त्या ठिकाणी जा.
आणि पावसाच्या ज्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, आपल्या ग्राम बीडीओ साहेब आहेत, पी आय साहेब आहेत, आम्ही सर्वजण फील्डवरती आहोत आणि आपण वेगवेगळ्या भागांना या ठिकाणी भेट देत आहोत. परंतु पाण्याचा जो प्रवाह आहे किंवा पाणी जो पडण्याचा वेग आहे तो खूप जास्त आहे. विशेष करून राजवाडी असेल, पिंपळकवठा वगैरे असेल, डोणगाव असेल, तर मुदखेड शहरातले हे जे आपण ज्या भागात आहोत ते भाग असतील, नदी मदिना भाग, न्यायी भाग आहे, तिथेही थोड्या भागामध्ये पाणी, सकल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता वाढलेली आहे.
भाग आहे,
तर माझ्या नागरिकांना एवढंच आव्हान आहे की जिथं पाणी जर आपल्या घरात असेल तर आपण कुठे उंच ठिकाणी किंवा आपण शिफ्टिंग करू त्या लोकांचं, किंवा नंदी एरियामध्ये पण पाणी घुस म्हणजे पाणी वाढत आहे असा मला रिपोर्ट आता भेटलेला आहे. तर तेवढंच या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि जे शेतकरी बंधू आहेत आपले किंवा त्यांचा शेताचं नुकसान असेल किंवा इतर कोणतं नुकसान असेल तर सर्वांचे आपण पंचनामे करून घेऊया. कुणाचंच आपण याच्यामध्ये हे करणार नाहीये. तर आजची परिस्थिती अशी आहे की सर्वांनी कृपया आपल्या प्रथमतः आपल्या जीविताच्या ह्याला सगळ्यात पहिले प्राधान्य देणे या ठिकाणी आवश्यक आहे.
सर, ज्या भागामध्ये आपण फ्लो झोन आपण घोषित केलेला आहे त्या भागामध्ये जे लोक आता म्हणजे स्टँडर्ड आहे त्यांना रिस्क्यू करण्यासाठी काहीतरी आपण शासन पात्र करता का सर?
नाही, आपण आता जे आपल्याकडे नांदेडमध्ये एनडीआरएफच्या टीमही आहेत, परंतु अजूनही एका असा आपल्याकडे जे नदीकाठचे विशेष करून गाव आहेत, मी त्या भागात जाऊन आलो, मुगट असेल किंवा आपलं आमदुरा असेल किंवा शंकरतीर्थ असेल, तिथं अजून त्या एवढ्या नदीला पाणी नाहीये. आता आपल्या शहरात ज्या ठिकाणी पाणी जात आहे त्या लोकांना आपल्याच पातळीवरती काहीतरी शिफ्टिंग किंवा जिल्हा परिषद शाळा असेल किंवा आपलं कम्युनिटी हॉल असेल या ठिकाणी शिफ्ट व्हावं लागणार आहे. पण जर का पाऊस असाच जास्त राहिला तर आपण एनडीआरएफच्या टीमलाही या ठिकाणी बोलून घेऊ शकतो. नाही, आता बारिश आपल्याला आजचा रिपोर्ट जो आहे तो आपल्याला उद्याच समजतो. आज आपल्याला रिपोर्ट येणार नाही, पण आज अतिवृष्टी शंभर टक्के आपल्या मुदखेडमध्ये आजचा जर पावसा प्रमाण बघून अतिवृष्टी शंभर टक्के आपल्याकडे झालेली असेल.
राजवाडी राजवाडी दोन्ही.
पिंपळगौटामध्ये या गावामध्ये पाच ते सात घरांमध्ये पाणी गेलं होतं, परंतु आता पाणी तिथे उतरलेलं आहे. राजवाडी या गावामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी लोकांना शिफ्ट करावं लागलं आहे. तिथं पाटील यांचा वाडा आहे, त्या वाड्यावरती लोक शिफ्ट झाले आहेत आणि त्या गावचा सरपंच आणि त्या गावच्या पोलीस पाटलाच्या आम्ही संपर्कात आहोत. मी स्वतः त्या गावाला जाणार होतो, पण त्या गावाला दोन्ही साईडनं पाणी असल्यामुळे आता सध्या त्या गावाला जाता येत नाहीये. तर थोडा पाऊस कमी झाला की स्वतः त्या गावात जाणार आहोत, पण जीविताला कोणाला धोका नाही, सगळे लोक शिफ्ट झालेले आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.